राजकोटच्या टीआरपी गेम झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीत होरपळून सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. या भीषण अग्नितांडवाची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची घोषणा Gujarat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी केली. या प्रकरणी गेम झोनच्या मालकासह पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. राजकोटच्या कालावड रोडवर असलेल्या टीआरपी गेम झोनमध्ये लाकडी सामानाला आग लागली. बघता बघता या आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यात हा अख्खा गेम झोन जळून खाक झाला. अनेक लहान मुलं इथं गेम खेळायला गर्दी करतात. या आगीत त्यांच्यापैकी अनेकांचा बळी गेल्याचं देखील सांगितलं जात आहे. या दुर्घटनेतील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. तर आपण बघतोय राजकोटमधल्या भीषण अग्नितांडवासंबंधात राजकोटच्या टीआरपी गेम झोनमध्ये लागली जी भीषण आग होती त्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. या अग्नितांडवाची एसआयटी मार्फत देखील चौकशी करण्याची घोषणा Gujarat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी केलेली आहे. या प्रकरणी गेम झोनच्या मालकासह पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलं. राजकोटच्या कालावड रोडवर असलेल्या टीआरपी गेम झोनमध्ये लाकडी सामानाला आग लागली. बघता बघता या आगीनं रौद्र रूप धारण केलं. त्यामध्ये हा अख्खा गेम झोन जळून खाक झालाय. अनेक लहान मुलं इथं गेम खेळायला गर्दी करतात. या आगीत त्यांच्यापैकी अनेकांचा बळी गेल्याचं सांगितलं जात आहे. दुर्घटनेतील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.